नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आहे काजऱ्यात. अं, माझ्यासोबत शुभम आहे, यश आहे आणि कल्पेश आहे कल्पेश आहे आणि बॉबी आणि राजू येतोय. चला तर मग फायनली मित्रांनो आपण निघालेलो आहे. आता आपण सध्या बावडीवरती पोचलेलो आहे. तर सगळेजण पोरं पुढे गेले आहेत. तर बघूया आंबे पण भेटतात काय, आणि पुढे काजऱ्यामध्ये देखील जाऊया. तिकडे पाणी देखील थोडंफार आहे, तिकडे देखील एन्जॉय करूया. चला तर मग. ही वाट बघा, एकदम गा दाटीवाटीची अशी वाट आहे, पूर्ण पातेरा चिवारण्याचा पडलेला आहे. आणि पुढे आहे कल्पेश, पांढरादा, शुभम, यश. पांढरादा पूर्ण कव्हरअप करून आलाय, मास्क वगैरे लावून आलाय.
शिकारीला चाललेलं भाई, शिकारीला. बंदूक दाखव आपली.
बेचकी देखील घेऊन आलेला आहे पांढरादा.
या बंदुकीने याने अटके तर डुक्कर मारलेलं आहे.
फायनली मित्रांनो सड्यावरती पोहोचलेलो आहे. तुम्हाला दाखवतो आता इकडचा नजारा सड्यावरचा आमचा. इकडे आम्ही पहिले क्रिकेट वगैरे खेळायला यायचो. हा बघा पूर्ण माराण आहे पूर्ण.
बॉबी बॉबी बॉबी
फायनली मित्रांनो आपण मासळीच्या इथे पोहोचलेलो आहे. तुम्हाला दाखवतो, जुनी काळातली एक मासळी आहे. इथे पहिले गुरं वगैरे चरायला यायचे, पण राखणे वगैरे यायचे ते इथे बसायचे, राखणे वगैरे. दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही आहे मासळी. इथे सगळे बसतात वगैरे. इकडे पूर्ण माराण आहे बघा. हवा पण खूप आहे. पहिले इकडे लोक गुरं वगैरे चारायला यायचे, आता कोणाचे गुरं वगैरे नाही आहेत, त्यामुळे कोण येत नाही इकडे. ह्या पूर्ण माराणावरती आम्ही इथे खेळत असायचो संध्याकाळचा. हा बघा. फायनली मित्रांनो माळावरून आता आपण बाहेर आलोय आणि हा रस्ता लागलाय तो म्हणजे पायवाटेचा रस्ता आहे. ह्या इकडे दोन्ही साईडला झाडवळ आहे, त्यामुळे इकडे ऊन नाही एवढं जास्त. आणि तिकडे तर माळरानावरती खूप ऊन होतं, त्यामुळे.
तर जाता जाता एक आम्हाला काज लागली होती तिकडेच. ही बघा तुम्हाला खूप धरलेली आहे. इकडे बॅक साईडला काज आहे. तर यश शुभमने आणि यशने एक बोंडू पाडलेला आहे त्याच्यावर.
अरे हे नाही वाचणार. घे शपथ, घे घे शपथ.
आणि हा वाघ आलाय बाहेर.
त्या वाघाला मारणार कसं तुम्ही?
कुठे वाघाची
ते बघ समोर
कुठे रे?
मध्ये ठीक आहे.
चला तुला वाघाला शोधून.
चला हा वाघ आला शोधूया.
तो सायंदरचा बॉल.
आणि दगड मारलाय वाघाच्या अंगावरती.
बस झालं तेवढं जरा आता, बस झालं आता.
तो हा वाघ उठलेला आहे, पळालाय.
एवढा खडा उतर ना घाण पाठ.
भूताच्या काजरामध्ये आपलं एंट्री झालेली आहे.
मित्रांनो आता अर्ध्या रस्त्यावरती पोहोचलेलो आहे काजऱ्यामध्ये जाण्यासाठी. थोडाच रस्ता बाकी आहे पार करण्याचा. तर गाव तुम्हाला वाट दाखवते इकडची कशी आहे ती.
पण चालेल. किती आणली तुझे.
जागा.
फायनली मित्रांनो आता आम्ही पोहोचत आहोत काजऱ्यामध्ये. हा बघा नजारा बघा तुम्ही.
ते रात्रीचा खेळ चालू होतो दररोज.
हे इकडे वाळी आहे इकडे.
बाबू ते हे कुठे दारू कुठे बनवलं?
पुढे चल.
आपण काय
देवाचं
सिरियसली सांगतो.
चला या.
इकडे काजूची लागवड केलेली दिसते.
मी माझी आंघोळ केलेली आहे पण आता नाही काय मला जाऊ माहिती नाही. पाय चप्पल लावली.
पाणी तर कमी आहे यावर्षी.
पाणी आपल्या इथे पण अर्धी
बाराही महिने इकडे पाणी असतं कंटिन्यू.
बारा महिने असं
आहे बारा जरा लगेच आता
चप्पल घालून
एक ग्लास ठेवलेला आहे इथे पाण्याचा. पाणी प्यायचं असं पिऊन घेऊ शकता.
पाणी प्यायचं नाही ते, पण दारूचा वास येतो.
हा
दारूचा वास येतो.
फायनली मित्र हे पाणी ॲक्च्युली इकडे झऱ्याच्या मार्फत तिकडून वरून येतं आणि ते पूर्ण स्वस्त स्वस्त.
मित्र डुबक्या मारता याच्यामध्ये, उड्या मारता.
हा जरा कुठून येते वरून?
ती माहिती काढवी.
पाणी आहे
याच्या मळी मासे असते, मळी मासे
मासे नाही करायचं,
मोठे मोठे आहेत. मासे नाही काय ते काय समोर खाली दिसतात बघ.
मासे नाही नाही रे.
काय
एक नैसर्गिक नैसर्गिक असं नॅचरल पाणी आपण आपण असं या पिण्यासाठी आपण घेऊ शकतो. एकदम नॅचरल नॅचरल पाणी.
मित्रांनो फायनली आपण निघालो काजऱ्यातून. आता आपण बघूया ग- इकडे सड्यावरती जाऊन करवंद आणि आंबे भेटतात का आपल्याला. चला तर मग.
भाव आहे भाव भाव.
आपण इथे बघू शकता की असं एक गुफासारखं, म्हणजे पहिला इथे वाघ असा म्हणजे स्वतःचं संरक्षण स्वतःच्या संरक्षणासाठी आतमध्ये असा गुफेमध्ये एकदम लपून छपून बसायचा. चार वर्षापूर्वीची एक गोष्ट आहे. चार वर्षापूर्वी एका वाघाने इथे एका गाईला मारून तो खाय खात होता आणि खालच्या गावातली माणसं इथे त्यांची शेती बिती आहे त्याच्यासाठी ते फिरायला आले होते. तर त्यांनी बघितलं आणि त्या बघताच क्षणी त्याला तो खातोय म्हणजे तो प्रसंगच असा होता एकदम भयानक, म्हणजे तो बघूनच ते लोक तिथून गेले आणि वन विभागाला त्या लोकांनी सांगितलंय. म्हणजे असं ही अशी ही जागा आहे. आणि पुढे बघू शकता कधी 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 असा वाघ म्हणजे येतो.
कधी कधी रात्रीच्या इथे वाघ आढळतो.
हे कसं हे मेन मेन ठिकाण हे आता गच्च असं ठिकाण आहे, त्यामुळे कसं त्याला एकदम व्यवस्थित राहणं बिणं एकदम व्यवस्थित असतं. म्हणजे खाणं पण आहे इकडे त्याचं. कधी शेळी मारतो, कधी कुत्रे मारतो.
ते कल्पेश सांगतो.
तर आता या रस्ता थोडा घनदाट जंगलासारखा आहे, तुम्हाला दाखवतो.
काय काय वाट
खाली वाकून जायला लागेल. हे इकडे
वाचत नाही चेप्यातला खायला तर आणला.
करवंदाला होऊन पाहिजे, करवंदाला होऊन असेल तर आपण पाहू शकतो. करवंद बोलतात त्याला, करवंद. आमच्या मसमामध्ये करवंद बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते सांगा आम्हाला कमेंट करून सांगू शकता. पोऱ्याची झाडं आहेत त्याची आणि पोरं त्यांना शाळेत नेतात आणि उडवतात आणि घेऊन जातात. वाटेने चालणार असं.
आम्ही काय नेतो आणि उडवतो खरं. आई आम्ही
मित्रांनो ते करवंद इथे आहेत पण अजून पिकले नाही. अजून दादा बोलतो की जवळजवळ पंधरा एक दिवस लागतील पूर्ण हे पिकायला करवंदे.
हा आपल्याला दिसलाय करवंद पिकलेला.
अजून खराब करवंद आहे तो कल्पेश खातोय बघ, पिकलेला आहे.
खराब आहे किडा आहे.
फायनली मित्रांनो आपण महाराणावरती पोचलेलो आहे. तर आता आम्ही जात आहोत सुतारखिंडमध्ये. सुतारखिंडमध्ये बघूया तिकडे आंबे. फायनली मित्रांनो आम्हाला एक आंब्याचं झाड दिसलेलं आहे, त्याच्यावरती आंबे आहेत. तर चला तर आपण तोडूया आंबे.
मारायचा प्रयत्न करतायत.
अरे यश चव्हाण. आंबा पडलाय. नाही.
फायनली मित्रांनो भरपूर आंबे आम्ही काढलेले आहेत, पण हे कच्चे आंबे आहेत, अजून पिकलेले नाही आहेत. तुम्हाला दाखवतो. एक कच् हा एक कच्चा आंबा आहे, फूट खूप आंबट आहे, खाऊन बघितलं
आंबट आहे खूप, आंबा आंबट आहे, आंबा आंबट खूप आहे.
खूप आंबट आहे. लोणच्यासाठी आम्ही घेऊन येतोय. फायनली मित्रांनो आपण आता आंबे काढून निघालो आहे. आता आपण काजेमध्ये आलेलो आहे. आपल्या काजेतून आपण सरळ जाणार आहोत घरी. चला तर दाखवतो तुम्हाला आमच्या काजे. हे तिकडे पाचशे काजे आहेत त्या काकांचे आहेत आपल्या. इथे देखील आपल्याला काजू लागवड केली आहे आता रिसेंटली, पण ते खूप छोटे आहेत काजू, धरला नाहीत. फायनली मित्रांनो आपण आता घरी पोहोचलेलो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करू शकता आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. Thank you for watching.